Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
बीडच्या जिल्हा नियोजन समितीची आज बैठक होतीये. या बैठकीसाठी येत असताना पालकमंत्री अजित पवारांनी जिल्ह्यातील राजकीय नियोजनाला सुरुवात केली आहे. नियोजन समितीच्या सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या समितीतून धनंजय मुंडेंना नडणारे भाजपचे आमदार सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना वगळण्यात आलेलं आहे. दादांकडून त्यांना मोठा धक्का बसलाय. त्यामुळे डीपीडीसीची ही बैठक वादळी ठरणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. बीडमध्ये नेमकं काय घडतंय, या समितीवर कोणाकोणाला घेण्यात आलंय, कोणाला डावलण्यात आलंय, या निर्णयाचे आता महायुतीत काही पडसाद उमटणार का, जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. बीडच्या नियोजन समितीचे सदस्य म्हणून भाजप आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादीकडून माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांना डावलण्यात आले. त्यांची नियुक्ती न झाल्याची चर्चा आता बीडच्या स्थानिक पातळीपासून राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. विशेष म्हणजे संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, नमिता मुंदडा आणि Dhananjay Munde यांनाही नियोजन समितीच्या बैठकीत स्थान देण्यात आले. तसेच बीड बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनाही बैठकीत स्थान आहे. मात्र सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना धक्का बसलाय. वाल्मिक कराड यांच्यावर Santosh Deshmukh खून प्रकरणात आरोपांचा धुरळा उडवणाऱ्या सुरेश धस यांनी Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी उचलून धरली होती. याशिवाय राष्ट्रवादीच्याच प्रकाश सोळंकेंनीही मुंडेंना धारेवर धरलं होतं. मात्र या दोघांचंही दादांनी राजकीय नियोजन लावलंय. हा सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांचे हितसंबंध असल्याचा आरोप सुरेश धस आणि प्रकाश सोळंके सातत्याने करत होते. या नेत्यांनी Dhananjay Munde यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणीही केली होती. त्यामुळेच Ajit Pawar या दोन्ही विरोधकांना धक्का दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर राज्यातील सर्वच नियोजन समित्यांवरील सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे नियोजन समित्यांवर फक्त पालकमंत्री, जिल्हाधिकारी हेच राहिले होते. आता बीड जिल्हा नियोजन समितीवर विधिमंडळ सदस्यांमधून नामनिर्देशित करायच्या दोन जागांवर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, केजचे आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयाचे आता महायुतीत काही पडसाद उमटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात, तर शहरी आणि ग्रामीण क्षेत्रातून काही जागा निवडणुकीने भरल्या जातात. समितीवर विधानमंडळात सदस्यांमधून दोन सदस्य तर नियोजनाचा अभ्यास असलेले बारा सदस्य नामनिर्देशित केले जातात. यांना समितीचे सदस्य म्हणून सर्व अधिकार असतात.
जिल्ह्यातील इतर सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार, खासदार हे नियोजन समितीच्या बैठकीसाठी विशेष निमंत्रित असतात, मात्र ते समितीचे सदस्य नसतात. मतदानाची वेळ आली तर विशेष निमंत्रितांना त्यात सहभागी होता येत नाही. नामनिर्देशित सदस्य मात्र सहभाग घेऊ शकतात. त्यामुळे नामनिर्देशित विधानमंडळ सदस्यांचे नियोजन समितीत वजन काहीसे अधिक वाढलेले असते. दरम्यान अजित पवारांनी पालकमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर पहिलाच बीड दौरा केलाय. यावेळी परळीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात त्यांचं स्वागत करण्यात आलंय. मंत्री Dhananjay Munde तिथे उपस्थित होते. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांची शाळा घेतली आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका, कुणी जबाबदार असेल, कुणी विकास कामात खंडणी मागत असेल तर मी मोक्का लावायला मागे पुढे पाहणार नाही, असं त्यांनी खडसावून सांगितलंय. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी, खंडणीखोरी खपवून घेतली जाणार नाही असा रोखठोक इशाराही अजित पवारांनी दिलाय. आता या संपूर्ण प्रकारात नेमकं पुढे काय घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takla आपण जर नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.